गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर राज्यात भाजप ऍक्शन मोडवर आली आहे. भाजप विधानसभा निवडणुकीसाठी पुन्हा जनादेश यात्रा काढणार आहे. भाजप संपूर्ण राज्यात जनादेश यात्रा काढला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जनादेश यात्रेचे नेतृत्व करणार आहेत. फडणवीस यांच्याकडून पक्ष संघटना कामाची ब्लू प्रिंट सादर करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यात विभागावर भाजप जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. महायुतीने राज्यामध्ये केवळ सतरा जागांवर विजय मिळवला आहे. यामुळे ही हार भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जिव्हारी लागली आहे. यामुळे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याची चर्चा आहे. निकालानंतर फडणवीसांनी मला मोकळं करा अशी विनंती भाजप वरिष्ठांना केली होती. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री पदाचा ते स्वतः राजीनामा देतील असं बोललं जात असताना भाजप नेते गिरीश महाजन यांना उपमुख्यमंत्रीपद देणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत.